ये लड़की दुनिया जीतने वाली है, मगर इस देश में सिस्टम से हार गई थी, असं म्हणत विनेश फोगाटच्या विजयानंतर बजरंग पुनियानं ट्विट केलेलं. विनेश फोगाटनं पॅरिस ऑलिम्पिक 2024च्या अंतिम फेरीत प्रवेश केलेला, पण विनेश फोगाट फायनल सामना खेळू शकली नाही. भारताच्या ऑलिम्पिक मिशनला धक्का बसला. विनेश फोगाट हिला ऑलिम्पिक मधून अपात्र ठरवण्यात आलं. 50 किलोपेक्षा विनेशचं वजन हे अगदी काही ग्राम जास्त असल्यानं हा निर्णय घेण्यात आलेला. 100 ग्राम वजन जास्त असल्यानं हा निर्णय घेण्यात आलेला. दरम्यान 100 ग्राम वजन 10 मिनिटात कमी होऊ शकतं, पण विनेश विरोधात षडयंत्र रचलं गेलंय असा थेट आरोप तिच्या कुटुंबियांकडून करण्यात आलेला. या सगळ्याची सविस्तर माहिती पाहूयात. विनेश फोगाट कोण, 2 दिवसात नेमकं काय घडलंय, चक्र कशी फिरली ते देखील जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर 50 किलो वजनी गटात उपांत्य फेरीत 5-0 असा विजय मिळवत तिनं अंतिम फेरीत प्रवेश केला आणि विनेशनं पदक निश्चित केलं. अशा प्रकारे विनेश ऑलिम्पिकमध्ये कुस्तीची अंतिम फेरी गाठणारी देशातील पहिली महिला कुस्तीपटू ठरलेली. विनेशनं उपांत्य फेरीत क्युबाची कुस्तीपटू गुजमन लोपेजचा 5-0 असा पराभव केला आणि पदक निश्चित केलं. सगळीकडे तिचेच स्टेटस, तिच्या स्टोऱ्या, तिचेच कोट्स. ऑलिम्पिक मधल्या लढाईनं जरी चर्चा होत असली तरी खरी चर्चा झाली ती तिनं व्यवस्थेशी केलेल्या लढाईची. तिनं भाजपा खासदार आणि भारतीय कुस्ती महासंघाचे तत्कालीन अध्यक्ष बृजभूषण सिंग यांच्या विरोधातील पहिलवानांनी पुकारलेल्या आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं. बृजभूषण सिंग यांच्यावर काही महिला पहिलवानांनी लैंगिक छळ केल्याचा आरोप केलेला. सरकारनं बृजभूषण सिंग यांच्यावर योग्य कारवाई न केल्यानं तिनं अर्जुन पुरस्कार देखील परत केला होता. ही लढवय्यी vinesh phogat आहे कोण ते आधी पाहूयात. 25 ऑगस्ट 1994 ला हरियाणामध्ये जन्मलेली vinesh phogat अशा कुटुंबातून येते जिथं कुस्ती रक्तातच आहे. ती कुस्तीपटू राजपाल फोगाट यांची मुलगी आणि प्रसिद्ध फोगाट बहिणी गीता आणि बबिता यांची चुलत बहीण, ज्यांच्या कथेनं बॉलिवूड ब्लॉकबस्टर दंगलला देखील प्रेरणा दिलेली. विनेशने तिच्या लहानपणीच वडील गमावले, पण यानंतर तिच्या आईनं मोठ्या प्रेमानं तिचं पालन पोषण केलं. गावातील जमिनीच्या वादातून तिच्या वडिलांची हत्या करण्यात आली होती आणि त्यानंतर विनेशला पहिलवान बनवण्यात काका महाबीर सिंग फोगाट यांचं मोठं योगदान आहे. पण विनेशचा जन्म जरी कुस्तीपटू कुटुंबात झाला असला तरी तिला कुस्तीत अजिबात रस नव्हता. पण कुस्तीपटूंच्या वातावरणात वाढलेल्या विनेश फोगाटला हळूहळू कुस्तीची आवड निर्माण होऊ लागली आणि काही वेळातच ती देशाची मोठी कुस्तीगीर बनली.
13 डिसेंबर 2018ला विनेशचं सोमवीर राठीसोबत लग्न झालं, जो स्वतः एक व्यावसायिक कुस्तीपटू आहे. विनेशनं राष्ट्रकुल स्पर्धेत 3 सुवर्ण पदकं जिंकली आहेत. तिनं 2014च्या राष्ट्रकुल स्पर्धेत कुस्तीच्या 48 किलो वजनी गटात सुवर्ण पदक आणि 2018च्या राष्ट्रकुल स्पर्धेत 50 किलो वजनी गटात सुवर्ण पदक जिंकलं. आणि त्यानंतर 2023 मध्येही विनेशनं राष्ट्रकुल स्पर्धेत 53 किलो वजनी गटात सुवर्ण पदक पटकावलेलं. 2019च्या नूर सुलतान वर्ल्ड चॅम्पियनशिप मध्ये कांस्य पदक जिंकलं, तर विनेशनं 2 वेळा आशियाई क्रीडा स्पर्धेत पदक विजेती राहिली आहे. 2018च्या जकार्ता आशियाई क्रीडा स्पर्धेत तिनं सुवर्ण आणि 2014 इंचॉन आशियाई क्रीडा स्पर्धेत कांस्य पदक जिंकलं. याशिवाय विनेशनं आशियाई चॅम्पियनशिप मध्ये 7 पदकं जिंकली आहेत. यापैकी 2021 मध्ये 1 सुवर्ण पदक, 2015, 17 आणि 18 मध्ये 3 रौप्य पदकं आणि याशिवाय 2013, 2016, 19 आणि 2020 मध्ये 4 कांस्य पदकं जिंकली. तिनं 2013 जोहान्सबर्ग युथ रेसलिंग चॅम्पियन्स मध्ये रौप्य पदक जिंकलंय. दरम्यान विनेशनं कुस्तीच्या आखाड्यात केलेल्या दमदार कामगिरीनंतर बजरंग पुनियानं सोशल मीडियावरून घणाघाती पोस्ट करून टीकाकारांना प्रत्युत्तर दिलं. या संदर्भात केलेल्या ट्विटमध्ये बजरंग पुनिया काय म्हणाला? vinesh phogat ही भारताची वाघीण आहे, जिनं पाठोपाठच्या सामन्यांमध्ये 4 वेळची विश्वविजेती आणि विद्यमान ऑलिम्पिक विजेतीला पराभूत केलं. त्यानंतरच्या सामन्यात तिनं माजी विश्वविजेतीला पराभूत केलं. मात्र एक सांगायचंय, याच मुलीला तिच्या देशामध्ये लाथांनी चिरडलं गेलं होतं. तिला देशातील रस्त्यांवरून फरफटत नेण्यात आलं. ही तरुणी जग जिंकणारी आहे, मात्र या देशातील व्यवस्थेकडून ती पराभूत झाली होती. बजरंग पुनिया यानं सरकार आणि बृजभूषण शरण सिंग यांच्यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. तर जेव्हा आम्ही जंतर मंतरवर आंदोलन करत होतो तेव्हा आमच्याबाबत खूप काही सांगितलं गेलं. आता विनेशनं एवढं मोठं यश मिळवल्यानंतर तिला ते देशाची कन्या म्हणणार का, असा सवालही त्यानं विचारला. vinesh phogat हिनं कुस्ती महासंघाचे माजी अध्यक्ष बृजभूषण शरण सिंग यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले होते. तसंच सहकारी कुस्तीपटूंसोबत दिल्लीमध्ये आंदोलनही केलं होतं आणि त्यावेळी vinesh phogat हिला सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात ट्रोल करण्यात आलं होतं. आणि अचानक बातमी आली, भारताच्या ऑलिम्पिक मिशनला धक्का बसला, vinesh phogat ऑलिम्पिक मधून अपात्र. भारतीय ऑलिम्पिक संघटनेनं तसं निवेदन देखील जारी केलं, ज्यात म्हटलंय की महिला कुस्ती 50 किलो वर्गातून विनेश फोगाटला अपात्र ठरवल्याची बातमी सांगावी लागते याची खंत आहे. रात्रभर संघानं सर्वोत्तम प्रयत्न करूनही आज सकाळी तिचं वजन काही ग्राम 50 किलोंपेक्षा जास्त झालं.
खरं तर स्पर्धेच्या प्रत्येक दिवशी स्पर्धा करणाऱ्या सर्व बॉक्सर्सची वैद्यकीय तपासणी आणि वजन केलं जातं. उल्लेखनीय म्हणजे जानेवारी 2024 मध्ये 15 महिन्यांच्या विश्रांतीनंतर स्पर्धांमध्ये पुन्हा येण्यापूर्वी विनेश महिलांच्या 53 किलो वजनी गटात स्पर्धा करायची. विनेशनं टोकियो ऑलिम्पिकमध्ये देखील 53 गटात भाग घेतला होता, पण पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ती 50 किलो वजनी गटात उतरली होती आणि त्यासाठी अगदी सुरुवातीपासूनच तिनं गरजेच्या सगळ्या गोष्टी सुरूही केल्या होत्या. अगदी एक दिवस आधी 6 ऑगस्टला झालेल्या मॅचमध्ये तिचं वजन 50 पर्यंत होतं, 50च्या आतच होतं. पण दुसऱ्याच दिवशी सकाळी 7 ऑगस्टला अपात्रतेची बातमी आली. दरम्यान जी माहिती मिळतेय त्यातून असं समोर येतंय की विनेशचं वजन 2 किलोनी वाढलं. विनेशनं इच्छित वजनाखाली येण्यासाठी सर्व प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. मग त्यासाठी जेवण वगळलं, खूप धावली, वजन श्रेणीत येण्याच्या आशेनं ती रात्रभर झोपलीही नाही. वजन 1900 कमी आलं, पण 100 ग्रॅम अधिकच भरलं. भारतीय अधिकाऱ्यांनी ऑलिम्पिक समितीकडे आणखी वेळ मागितला, पण प्रयत्न निष्फळ ठरले. विनेशनं ऑलिम्पिक स्पर्धेत कुस्ती स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोहोचणारी पहिली भारतीय महिला ठरून इतिहास रचलेला, पण नशिबानं तिच्यासाठी काहीतरी वेगळंच ठेवलं होतं. बुधवारी सकाळी विनेशचं वजन फक्त 100 ग्रॅम जास्त असल्यानं भारतीय प्रशिक्षकांनी उघड केलं. मार्जिन लहान असला तरी नियम अपवाद करण्याची परवानगी देत नाहीत. पण 100 ग्राम वजन कमी करण्यासाठी 10 मिनिटं पुष्कळ असतात. विनेश विरोधात षडयंत्र रचलं गेलंय असं म्हणत तिच्या कुटुंबियांनी सरकार आणि फेडरेशनची मिलीभगत आहे असं म्हणत गंभीर आरोप सरकारवर देखील केले आहेत. दरम्यान लगेचच पंतप्रधान मोदींचा ट्विट देखील आला. विनेश, तू आमची चॅम्पियन आहेस, देशाला तुझा अभिमान आहे, तू देशवासियांसाठी प्रेरणा आहेस. आजचा प्रसंग वेदनादायी आहे, तू नव्या उमेदीनं उसळी घेशील हा विश्वास आहे. आणि त्यामुळेच आता विनेशकडून नेमकी काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्वाचं आहे. तुम्हाला या सर्व घडामोडींबद्दल काय वाटतंय कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.